सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर Ankita Walawalkar आणि संगीतकार Kunal Bhagat नुकतेच लग्नबंधनात अडकलेत. अगदी थाटात या दोघांचा विवाह सोहळा पार पडलाय. मेहंदी, साखरपुडा, हळद, कॉकटेल पार्टी आणि लग्न असे सगळेच कार्यक्रम पाहायला मिळाले. या सगळ्या कार्यक्रमांनंतर आता अंकिता आणि कुणालचं रिसेप्शन अलिबागमध्ये पार पडलंय. ज्यांना लग्नासाठी कोकणात यायला जमलं नाही त्या सर्वांसाठी अंकिताने अलिबागमध्ये रिसेप्शन ठेवलंय. तेवीस फेब्रुवारीला त्यांचं रिसेप्शन पार पडलंय. मजेशीर गोष्ट म्हणजे नेमकी याच दिवशी इंडिया पाकिस्तानची मॅच होती. आलेल्या पाहुण्यांची मॅच मिस होऊ नये म्हणून तिने भर रिसेप्शनमध्ये लाईव्ह मॅच स्ट्रीम केली आहे. रिसेप्शनला आलेल्या एका मित्राने व्हिडिओ पोस्ट करत दोघांचेही आभार मानलेत. अंकिता आणि कुणालने सोळा फेब्रुवारीला कोकणातल्या लक्ष्मीनारायण मंदिरात लग्नगाठ बांधली. तर नुकतंच अंकिताचं सासरी स्वागतही झालं. जबरदस्त उखाणा घेत तिने गृहप्रवेश केलाय.
समुद्रकिनारी जुळल्या गाठी, कुणालचं नाव घेते साता जन्मासाठी. मस्त.
सरी पावसाच्या सरी, अंकिताच माझी कोकण परी.
तर अंकिताच्या लग्नात आईबाबांसोबत गप्पा रंगल्या. लेकीबद्दल आणि अंकिताही आईबाबांबद्दल काय म्हणाली होती पाहूया.
अंकिताचे आई बाबा आता माझ्याबरोबर आहेत. मस्त दिसताय दोघं, कसं वाटतंय?
छान वाटतं.
काकू कसं वाटतंय?
हो, खूप छान वाटतंय.
लेकीचं लग्न आहे, बरं मला सांगा कशी दिसतेय अंकिता?
छान दिसते.
काकी?
अगदी माझी लक्ष्मीसारखी दिसते.
पण आपल्या मुलीचं लग्न ही खूप इमोशनल मुवमेंट आहे आईसाठी. काकू म्हणजे ते असतं ना, गहिवरून येतं जेव्हा आपली मुलगी सासरी जाते, काय आता काय मनात चाललंय?
अ, ब- आनंदही आहे लग्न होतंय ते, पण तो वाईटही वाटते. पण माझा मुलगाच जातोय घर जावई बनायला असं मला वाटतंय.
काका, पण जेव्हा तिने तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं का लगेच हो म्हणालात का वेळ घेतला?
वेळ घेतला.
वेळ घेतला.
आणि काकू तुम्ही?
हां, मी बघितला, म्हणजे चॉईस तिची बरी होती, त्याच्यामुळे मी काही जास्त हे केलं नाही. मीच घेतला, सांगितलं यांना आपण होकार देऊया असं लग्न.
लग्नाला हो. पण ही तयारी कधीपासून चालली आहे सगळं आणि हे कसं वाटतंय बघून? काल पण किती छान होतं सगळं.
हो, छान होतं.
तयारी तीन महिन्यापासूनच चालली आहे सगळी, अ, इकडची तिकडची.
हां, आता ती येते तिथून चालत चालत येताना दिसते ती आता. वा वा, मस्त. कशी दिसते लेक जरा बघून सांगा मला. या या.
छान दिसते.
लेक छान गोड दिसते, मस्त दिसते.
अंकिता, कसं वाटतंय तुला जरा सांग? खूप सुंदर दिसते.
मस्त वाटतंय. Thank you, thank you so much. मला म्हणजे मी आता तेच म्हणत होते, की मला लग्न आहे माझं माहिती आहे, पण मला लग्नापेक्षा जास्त असं वाटतं काहीतरी मी शूटच करतेय. मस्त, त्याच्यामुळे सगळं छान चाललंय. पण आई-बाबांना असं बघून खूप मस्त वाटतंय, कारण बाबांनी मला आधीच सांगितलं मी असं काही कपडे घालणार नाही. पण आता ते त्यांनी वेगवेगळे कपडे घातले आहेत आणि आता ते ह्याच्यानंतर रिसेप्शनला पण अ, थोडं जोधपुरी टाईप असं घालणार आहेत. सो त्यांना बघून मला जास्त आनंद होतोय, कारण शूटच्या निमित्ताने आमचे वेगवेगळे गेटअप होतच असतात.
वाव. हम्म.
पण त्यांना अशा ह्याच्यात बघण्यासाठी मला लग्न करावं लागलंय. तीस तिसाव्या वर्षी मी लग्न करतेय आणि बाबांना मी असं बघते. सो मला वाटतं
पण मगाशी तू म्हणालीस ना त्यांच्या लग्नातही त्यांचे फोटो नाही आहेत.
हो, नाही आहेत.
हा
नाही, त्यांनी कडक सांगितलेलंच, मग आपले फोटो वगैरे कोणी काढायचे नाही
हा
मग म्हणजे ते सेलिब्रिटी ना तेव्हा.
त्याच्यामुळे कोणीच नाही काढले.
<laughs>
तुम्हाला अंकिताचा हा रिसेप्शन लुक कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.